मिरजेत खेळ पैठणीमध्ये महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन पैठणी, नथ, फ्रिज, एलईडी टीव्ही इत्यादी बक्षिसे जिंकली. उद्योजक विनायक यादव यांचे महिलांनी आभार मानले. नवरात्र उत्सवानिमित्त विनायकदादा युथ फाउंडेशन मिरज यांच्या वतीनं सेलिब्रिटी अँकर अभिनेते नितीन गवळी यांचा खेळ पैठणी हा कार्यक्रम महिलांच्या अभूतपूर्व उत्साहात पार पडला. यावेळी महिलांनी उत्स्फूर्तपणे खेळात सहभागी होऊन या खेळाचा आनंद लुटत बक्षिसे जिंकली. उद्योजक विनायक यादव यांच्या विनायकदादा युथ फाउंडेशनतर्फे हा खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. 50 पैठणी, 50 नथ, एलईडी टीव्ही, फ्रिज, आटाचक्की, शेगडी, श्री स्वामी समर्थ यांच्या 200 चांदीच्या मूर्तीचं वाटप करण्यात आलं. यावेळी माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे, स्नुषा स्वातीताई, सामाजिक कार्यकर्त्या विद्याताई नलवडे यांच्यासह माजी नगरसेवक, सर्व समाजातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. शेकडोंच्या संख्येनं महिलांनी खेळात सहभागी होऊन याचा आनंद लुटला. उद्योजक विनायकदादा यादव यांनी हा कार्यक्रम आयोजित करून स्त्री शक्तीचा सन्मान केल्याबद्दल माता भगिनींनी त्यांचे कौतुक केले. Bureau report, SBN Marathi, Miraj.